जर पती आणि पत्नी एकत्र राहत नसतील, त्यांची राहण्याची इच्छा नसेल, जर एकमेकांसोबत त्यांना आयुष्य काढायचं नसेल तर त्यांनी काय केलं पाहिजे की सगळ्यात पहिलं म्हणजे सोपी पद्धत म्हणजे त्यांनी म्युच्युअल कन्सेंटनी Divorce घेतला पाहिजे. Mutual Consent म्हणजे दोघांच्या संमतीने घेतला जाणारा Divorce. सुरुवातीला त्याच्यामध्ये त्यांनी सेटलमेंट did केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये दोघांच्या आपापल्या टर्म अँड कंडिशन त्यांनी लिहिल्या पाहिजे आणि त्यानंतर ते कोर्टमध्ये जाऊन सेक्शन तेरा बी हिंदू मॅरेज ॲक्ट एकोणीसशे पंच्याण्णवच्या अंतर्गत एक Divorce petition दाखल करू शकतात आणि म्हणजेच म्युच्युअल कन्सेंटने Divorce म्हणजे दोघांच्या संमतीने घेतलेले तलाक ते घेऊ शकतात आणि आपापली रिस्पेक्टिव्ह लाईफ मूव्ह ऑन करू शकतात, ज्याच्यामुळे तुम्हाला वर्षानुवर्ष कोर्टाने चक्कर मारायची गरज नाही. तुम्ही या व्हिडिओला अशा कपलसोबत शेअर करा की जे वेगळे होण्याचा विचार करत आहेत. आपला वकील आपणच बना. अधिक कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा, लाईक करा. Thank you.